नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव कशा पद्धतीने होता व येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. बघा, बहुतेक बाजारपेठेमध्ये आज कांदा बाजारपेठेमध्ये चढाओढ झालेली आहे. काही ठिकाणी बाजारभाव अतिशय कडाडलेला आहे. तर कोणत्या अशा बाजारपेठ आहे जिथे बाजारभाव वाढलेला आहे व कोणत्या अशा बाजारपेठ आहे जिथं आज आवक घटलेली आहे? त्याच्यातलं पहिले बाजारपेठ Pune. Pune गुलटेकडी बाजारभावामध्ये आज मोठे बदल झालेले आहे. अचानकपणे आवक थंडावल्यामुळे बाजारभाव वाढलेला आहे. 3500, 3600, 3700 रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. तर काही ठिकाणी निर्यात दर कमी झाल्यामुळे बाजारपेठेवरती चांगला परिणाम झालेला आहे. बाजारभावामध्ये तेजी आल्याचे बघायला मिळते. तर आज आपण बघणार आहोत बघा सोलापूर, त्याचबरोबर Pune, त्याचबरोबर कोपरगाव, त्याचबरोबर पारनेर, त्याचबरोबर आपला अहमदनगर या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ बघणार आहोत. मग या बाजारपेठेमध्ये किती आवक होती, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव व सरासरी बाजारभाव व येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी कशा पद्धतीने बाजारभाव असेल याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये छोटा, 7.5, 800, 8.5, 900, 900, 9.5, जाने क्या 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 9.5, जाने क्या 9.5, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोक मंडपी 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 21 जाने से 21, 21.5, 22, 22.5, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडप. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने के 11.5 एल टी मड. ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं? साडे.
जे काय केंद्रीय कृषी मंत्री आहे यांनी घेतलेल्या निर्णयाचा फायदा महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना झालेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो काही कांदा निर्याती आहे, कांदा निर्यातीविषयीचा दर जो आहे तो दर कमी केल्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदा बाजारभावाविषयीचा प्रश्न सुटणार आहे व कांदा बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर आजच्या मितीला महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव किती होता व येत्या कांदा बाजारभावात काय बदल राहणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला पहिली बाजारपेठ आहे पारनेर. पारनेर जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आज आवक आलेली आहे 14,750 क्विंटल. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये. तर सर्वसाधारण दर आज पारनेर या ठिकाणी एकूण दर सर्वसाधारण 23 रुपये आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे मागच्या काही दिवसांपेक्षा आपल्याला कांदा बाजारामध्ये चांगली वाढ झाल्याची दिसत आहे. त्यानंतर 2 नंबरची बाजारपेठ जी आहे सातारा. सातारा या ठिकाणी आज एकूण आवक आलेली होती 188 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 1000 रुपये. जास्तीत जास्त दर सातारा या ठिकाणी मिळालेला आहे 3000 रुपये. तर सर्वसाधारण दर आजच्या दिवसामध्ये सातारा या ठिकाणी 2000 रुपये मिळालेला आहे. म्हणजे 20 ते 30 रुपये प्रति किलो साताऱ्याचे आजचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे ती आहे राहता. राहता ही अहमदनगर जिल्ह्यातील बाजारपेठ आहे. एकूण आवक आलेली आहे 1794 क्विंटल. कमीत कमी दर राहतामध्ये 400 रुपये, जास्तीत जास्त दर राहत्यामध्ये 3200 रुपये, तर सर्वसाधारण दर जे आहे राहत्यामध्ये 2100 रुपये आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे त्या बाजारपेठेमध्ये एकूण आवक आलेली आहे 2917 क्विंटल. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचे औरंगाबाद. आवक आलेली आहे 2917 रुपये क्विंटल. कमीत कमी दर 550 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये. सर्वसाधारण दर जर भेटला तर 1425 रुपये आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या काही दिवसामध्ये आवक घटल्यामुळे बाजारभाव थोडासा स्थिरावलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे कराड. कराड या ठिकाणी आवक आलेली आहे 210 क्विंटल. कमीत कमी दर कराडमध्ये 1000 रुपये, तर जास्तीत जास्त दर कराड या ठिकाणी 2500 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त दर हे दोन्हीही आपल्याला कराडमध्ये सारखेच बघायला मिळतात. कराड जी आहे ही सातारा, सांगली या ठिकाणची महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे कोपरगाव. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव या ठिकाणी आज आवक आलेली आहे 4896 क्विंटल. कमीत कमी दर कोपरगावमध्ये 1000 रुपये, सर्वात जास्तीत जास्त दर कोपरगावमध्ये 2650 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दर कोपरगावमध्ये आपल्याला बघायला मिळतात 2240. कोपरगाव ही महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते, कारण या ठिकाणी जे काही आपल्याला परिसर बघितला तर सर्व शेतीसाठी बहुतेक करून परिसर बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ कराड. कराडचा विचार जर केला तर आवक 210 क्विंटल जरी असली, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त 2500 रुपये दर आपल्याला बघायला मिळतात. कराडच्या बाजारचं वैशिष्ट्य असं की आवक मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी 3500-4000 रुपयापर्यंत सुद्धा लवकरात लवकर जाऊ शकतो. कारण का बघा, कमीत कमी दर आणि सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर हे दोन्हीही कराडमध्ये आपल्याला आज सारखेच बघायला मिळतात. त्यानंतर काही ठिकाणी महत्त्वाचे बाजारपेठ याच्यामध्ये बघूया. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 2800-2500 रुपये चंद्रपूर सर्वात कमी बाजारभाव, जालना 800 रुपये, चंद्रपूर 25 रुपये, छत्रपती संभाजीनगर 22 रुपये, देवळा 23.5, कामठी 25 रुपये, कर्जत 16 रुपये, मनमाड 23 रुपये, पिंपळगाव 23.5, Pune 24, Pune Khadki 18, Yeola 21 रुपये. आजच्या मितीला सरासरी बाजारभाव 20.69 रुपये. हे होते महाराष्ट्रातली काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ. मंगळवेढा 3250 सर्वाधिक बाजारपेठ, त्याचनंतर मनमाड 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, त्यानंतर येवला 2100 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्र वाशी नवी मुंबई 2900 रुपये. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, त्याचबरोबर बाजारपेठेतील चढाओढ येत्या काही दिवसामध्ये व पुढच्या काही दिवसामध्ये सोयाबीन कांदा बाजारभावाचे अचूक अंदाज, त्याचबरोबर सोयाबीन आणि कांदा फवारणी यांच्याविषयी आपण व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण का लाल कांदा खपलेला आहे आणि आता उन्हाळा कांदा येण्यात मार्केटमध्ये वेळ आहे. अशा परिस्थितीत बाजारभावामध्ये कांद्याला परत एकदा तेजी येऊ शकते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला कोणत्या बाजारपेठेतील बाजारभाव माहिती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.